नाणं सर आपल्या भारतामध्ये जगामध्ये पहिलं नव्हतं. नाणं हे नाणेघाटात पैदा झालेलं आहे, म्हणून नाणे घाट आहे. नाणं पहिलं नव्हतं आणि मराठी भाषेचं मूळ म्हणजे नाणे घाट आहे. महाराष्ट्रीयन शब्द होता, म्हणजे त्यावेळचा महाराष्ट्रीयन, आजचा आपला महाराष्ट्र. तो गोनानी फोडलाय म्हणून त्याचं नाव गोनाघाट आहे. हा नानानी फोडलाय म्हणून याचं नाव नानाघाट आहे. आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणतो आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरीवर 1630 साली जन्म झालेला आहे. मग आता हे गडकिल्ले कसे घ्यायचे, काय कसं करायचं, हे सगळं महाराजांना अवगत होतं. आजही आपण जीवधनला जा, जिथं ही नाणी ठेवायची जागा होती किंवा धन ठेवायची जागा होती, तिथं महाराजांनी आज बोर्ड लिहिलेला आहे, धान्य कोठार. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर
जय शिवराय, जय, जय, महादेव, महादेव. आपण सध्या नाणे घाटामध्ये आलेलो आहोत आणि इथे जो तुम्हाला रांजण दिसतोय त्यामध्ये पूर्वी व्यापारी मार्ग असल्यामुळे इथे काही जकात देऊन व्यापाऱ्यांना पुढे जाऊ दिलं जायचं. तर आपल्यासोबत इथले स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या नाणे घाटाचं काय महत्त्व आहे ते जाणून घेऊ. नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार सर, माझं नाव सुरेश डाके, राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9359764775. मी इथला स्थानिक असल्यामुळं आपल्याला नाणेघाटाबद्दलची, गोनाघाटाबद्दलची, रिव्हर्स वॉटरफॉलची, जीवधनगडाची आणि जुन्नर तालुक्यात असणाऱ्या सगळ्या गडकिल्ल्यांची माहिती देणार ती आपण ऐकायची. छत्रपती शिवाजी महाराज पदस्पर्शानं पावन झाल्या जन्मभूमीमध्ये आला आहे. जीवधनगडाच्या पायथ्याला आला, नाणेघाटाच्या माथ्याला प्रथमतः तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि नाणेघाटाची माहिती सांगतो. आता नाणेघाट म्हणजे काय? नाणेघाट म्हणजे काय? इथं नाणेघाट पहिला नव्हता, इथं काहीच नव्हतं. या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये पुण्याहून मुंबईला जायचं किंवा मुंबईहून पुण्याला यायचा असा रस्ता कुठे नव्हता, किंवा कोकण आणि देश याला जोडण्याचा रस्ता कुठे नव्हता. आता लोणावळा खंडाळापासून तिकडे 12 मावळ आहेत. लोणावळा खंडाळा रस्ता आपला आत्ता झालेला आहे, माळशेज घाट आता झालेला आहे, खोडाळा आता झालेला आहे, जव्हार आता झालेला आहे, कसारा आता झालेला आहे, शेवट तिकडे कांचनबारीचा घाट आहे. हे सगळे घाट आत्ता फुटले त्या 15-20 वर्षामध्ये. आणि त्यावेळी इथं पुण्याहून मुंबईला जायचा असा रस्ता कुठे नव्हता. त्यावेळी राज्य होतं सातवाहनांचं. गौतमीपुत्र सातकर्णी राजा म्हटलं त्याला. गौतमीपुत्र सातकर्णी राजा, नागनिका राणी, शिमुख नावाचा तिचा सासरा आणि 3 मुलं, असं त्यांचं राज्य त्यावेळेला चालेलं असायचं. आणि त्यांचं राज्य चालू असताना त्यांची राजधानी असायची पैठण आणि उपराजधानी असायची जुन्नर. मग आता बडोद बंदल, नालासोपारा, मुंबई, कल्याण, नाणेघाट, जुन्नर, नगर, नेवासा मार्गे जर त्यांना पैठणला जायचं असेल तर या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यामध्ये कुठे रस्ते नसायचे. मग त्यांनी एक असा विचार केला की आपण एखादा डोंगर फोडून जर रस्ता केला तर कमीत कमी आपल्याला राजधानीला जाता येईल, उपराजधानीला जाता येईल किंवा नालासोपाऱ्याला मुंबईला जाता येईल. म्हणून त्या काळामध्ये त्यांच्याकडं नाना आणि गुणा नावाचे 2 इंजिनियर ठेकेदार होते त्या काळातले, नाना गुणा नावाचे. मग त्यांना सगळ्या ह्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्या दाखवल्या का तुम्ही आम्हाला कुठं घाट फोडून देऊ शकता म्हणून. आता नानाला सगळं तिकडून लोणावळ्या खंडाळ्यापासून तर तिकडे कसारा घाटापर्यंत सगळ्या दर्या डोंगर दऱ्या दाखवल्या, पण त्यांनी घाट फोडायला कुठंच पसंती केली नाही आणि तो नाणे घाटामध्ये आलेला आहे. आता नाणे घाटामध्ये येऊन त्यांनी काय पाहिलं, इथं आल्यावर इथं काढता दगड म्हटला जातो, म्हणजे असा धागे धागे गेलेला दगड आहे. आजही आपल्याला तो बघायला मिळतो. एक कप्पा काढला का दुसरा कप्पा तयार होतो लगेच, असा विटासारखे दगड निघतात तिथे. आणि मग असा सोपा घाट नानांनी पाहिलाय आणि नाणे घाट फोडायला घेतलाय कधी पहिल्या शतकामध्ये.
पहिलं शतक म्हणजे 2024 वर्षापूर्वीचं. आता घाट फोडत असताना त्यांनी खालून सुरुवात केलेली, त्याला काय बाहेरून काय मटेरियल आणायचं नव्हतं, काय नव्हतं, तेच दगडं काढायची होती आणि तेच बांधायची होती. आणि मग खाली 3 किलोमीटरपासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. खाली एक विहीर काढली, 2 बारव आहेत खाली तिकडे बघायला आपल्याला. आणि वळणाचे रस्ते म्हणजे तिकडे जायचे इकडे यायचे, तिकडे जायचे इकडे यायचे, असं वळणाचे रस्ते बांधत बांधत नाना ते खाली गुफेपर्यंत आलेलं आहे. आणि गुफेपर्यंत आल्यावर त्यानं आपल्याला आता आपण पाणी घेऊन फिरतोय, बिसलरी घेऊन फिरतोय, त्या काळामध्ये पाणी कुठं होतं प्यायला, हेच पाणी, इथलंच पाणी पिलं जायचं. आणि मग तो साऱ्या 2 वळणं करून गेला का लगेच पाण्याची कुंडी, आपल्याला पाणी प्यायला 2 वळणं करून गेला लगेच पाण्याची कुंडी, असा करत करत तो विश्रांतीगृहापर्यंत आलाय. खाली एक मोठं विश्रांतीगृह आहे, त्याच्यात तिथं 6 कुंड्या आहेत पाण्याच्या. वरती इकडल्या बाजूला एक पाण्याची कुंडी आहे, इकडे छोटंसं उघड्यावर विश्रांतीगृह आहे. वरती आल्यावर इथं रामजन आहे, गणपती बाप्पा आहे, तिथं शंकराची पिंड आहे. वरती परत 6 कुंड्या आहेत पाण्याच्या आणि समोर तिकडे लेणी आहे. असं सगळं नाना करत करत आला आणि मग सातवाहनांना जाण्या येण्याचा बाकी मार्ग सोपा झालेला आहे. मग त्यांच्या काळामध्ये तिकडं बडोद बंदल, नालासोपारा, मुंबई, कल्याण तिकडून कर जमा आणला जायचा, कर जमा करून आणला जायचा आणि तो या रांजणामध्ये साठला जायचा. आणि मग रांजणामध्ये साठल्यावर मग संध्याकाळ झाली का मग संध्याकाळी रांजणामध्ये काही धन सापडल ते उचलायचं आणि वरती जीवधनवर नेऊन ठेवलं जायचं. जीवधनवर काय आपल्याला बघायला, जिवाईदेवी मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, शंकर मंदिर आहे, जिकडे तिकडे जुन्नर दरवाजे, कल्याण दरवाजे, जिवाईदेवी मंदिर आहे, सगळीकडे तट बांधलेले आहेत, 20-22 पाण्याचे हौद आहेत आणि भयानक असं कोठार तयार केलं त्यांनी. असं 50 फूट आहे, 70 फूट उंच आणि 150 फूट आतमध्ये अंधारामध्ये. मग रोज जे काय नाण्या रांजणामध्ये जे काही साठलं जाईल ते उचलायचं आणि जीवधनला ठेवलं जायचं. आणि त्याचं नाव काय ठेवलं त्यावेळेला, जीवधन, जीवाला लागणारं धन ते वरती ठेवलं जायचं म्हणून त्याचं नाव जीवधन किंवा जिवाईदेवी म्हणून त्याचं नाव जीवधन. आता त्यांचा मार्ग येण्या जाण्याचा सोपा झाला, पायी प्रवास का होणार पण त्याला जाता येता यायला लागलं. पण या मार्गाला इथं प्राचीन व्यापारी मार्ग म्हटले, प्राचीन व्यापारी मार्ग मग इथं भारतातले नाही, महाराष्ट्रातले नाही, जगातले व्यापारी इथं यायला लागलेले आहेत. कारण कुठे देश आणि कोकणाला जोडायचा कुठे रस्ताच नव्हता त्या काळामध्ये. आणि मग इथं सगळे व्यापारी यायला लागले. आता पुण्याकडचे, तुमचे नगरकडचे, संभाजीनगरचे ते व्यापारी जर आले तर बुवा इथं माडाण असायचं. आणि मग इथं व्यापारी वर्ग सुरू झालाय. आता व्यापारी वर्ग आल्यावर इथं काय करायचंय, पहिला व्यापार कसला असायचा, मसाल्याचे पदार्थ असेल, कपडे असतील, कडधान्य असतील, सोनं नाणं असेल, काय असेल तो व्यापार. पण तो सगळा इथं कसा चालायचा, गोडे गाढवे बैले टोणगे खेचरावर लादला जायचा, खाली 5 किलोमीटर पोच केला जायचा. खालचे व्यापारी आले का त्यांच्या गोण्या लादल्या जायच्या, त्यावर आणल्या जायच्या आणि बैलगाडी मार्फत उपरा झाला म्हणजे जुन्नरला त्या पोच केला जायच्या. असा हा व्यापार चालू असताना प्रत्येक व्यापाऱ्यानं नागनिका राणीनं तिच्या नावाचं त्यावेळेला चांदीचं नाणं काढलं होतं. नाणं सर आपल्या भारतामध्ये जगामध्ये पहिलं नव्हतं. नाणं हे नाणेघाटात पैदा झालेलं आहे म्हणून नाणेघाट आहे. नाणं पहिलं नव्हतं आणि मराठी भाषेचं मूळ म्हणजे नाणेघाट आहे. महाराष्ट्रीनं शब्द होता म्हणजे त्यावेळचा महाराष्ट्रीन, आजचा आपला महाराष्ट्र.
आणि मग ते नाणं तिच्या नावाचं तिनं पैदा केलं होतं. मग प्रत्येक व्यापाऱ्यानं जाताना रांजणामध्ये नाणं टाकायचं आहे तेव्हा खाली जायचंय, खालून येणाऱ्यांनी नाणं टाकायचं तेव्हा वर यायचंय. आता थोडा थोडा व्यापार म्हणता म्हणता इतका मोठा व्यापार सुरू झाला का एका दिवसाला म्हणे कधी एक वेळ, कधी दोन वेळ, कधी तीन वेळ असा रांजण भरला जायचा. आता आपली किती शहर आल्यावर एकदा रांजण भरू शकतो. आपलं संभाजीनगर येऊ द्या, पुणा येऊ द्या, मुंबई येऊ द्या, नाशिक येऊ द्या, किती शहर आले तरी एकदा पण रांजण भरू शकत नाही. कारण नाणं म्हणजे काय एवढं नव्हतं, नाण्यासारखंच नाणं असेल ना ते. मग आता एवढं धन रोज सापडायला लागलं तर मग ते ठेवायचं कुठं? मग तुम्हाला सांगून गेलो वरती जीवधन केल्यावर हे सगळं साठलं जायचं त्यांच्या काळामध्ये. आणि मग आता इथं गर्दी वाढायला लागली. आता बैल गाढवं टोणगे बैल चालायला लागले तर मग आपल्याला माणसांनाच चालता येत नाही ते, आणि जनावरं कशी चालत असेल त्या काळामध्ये. मग नागनिकारांनी असा एक विचार केला आहे का आपण याला पर्यायी म्हणून अजून एक घाट फोडला तर बाकीचे लोक तिकडनं जातील ना. मग शेजारची दरी आहे बघा इकडे, शेजारीच्या इकडे दरी, हा इथं तो घाट नानाचा भाव होता गुन्हा, त्या गुणाला फोडायला दिलाय तो. मग गुणाने पण असाच रांजण गणपती सगळं करून ठेवलंय, पण ते खाली आहे 5 किलोमीटरवर. खाली का ठेवलं त्यांनी त्यावेळेला का बाबा ह्या घाटातला कर वरती घेतला जायचा आणि त्या घाटातला कर खाली घेतला जायचा, म्हणून त्यांनी ते करून घेतलंय. आणि घाट फोडायला त्यांनी सुरुवात केलेली आणि घाट फोडत फोडत दौडत दौड दौडतो 70% आलेला आहे. आणि 70% आल्यावर तो कुठेतरी मानसिक बळानं आर्थिक बाबीनं कमी पडलेला आहे, त्याच्याच्यानं घाट तो पुरा झाला नाही त्यावेळेला, आणि म्हणून तो तसाच राहिला. आणि मग नंतर ब्रिटिश सरकार येत आहे, मला वाटतं 1910-12 साल असेल काहीतरी. मग ब्रिटिश सरकारने लक्षात घेतलंय का आपण लोणावळा खंडाळा माळशेज हे खोडा घाट फोडण्यापेक्षा हा तर इकडं 30%च राहिलेला आहे, 70% खाली घाट फुटलेला आहे. मग हा 30% जर आपण फोडला तर इथं पुन्हा मुंबईजवळ होऊ शकते. म्हणून ब्रिटिश सरकारनं पुण्यातली एक फडके म्हणून कंपनी होती, त्या फडके कंपनीला तो उरलेला घाट फोडायला दिलेला आहे. आता फडके कंपनीने वरून सुरुवात केली. त्यांनी काय केलं आमच्याकडे सर, आमच्याकडे पाण्याची दुर्मिळता असायची. पहिलं आम्हाला वाटीनं पाणी भरायला लागायचं, 4 महिने इतकी हालत असायची आमची पाण्याची. पण ती पुण्या एकदा फडके कंपनीने केली. त्यावेळेला घाट फोडायला घ्यायच्या अगोदर त्यांनी अगोदर छोटंसं धरण बांधून ठेवलं आहे, फडके धरण म्हणून आजही प्रसिद्ध आहे आमच्याकडं. त्यांनी 10 फुटाचं बांधून ठेवलं होतं. पुण्यातली एक संस्था येऊन त्यांनी आम्हाला श्रमदान केलं आहे, म्हणजे जवळजवळ 10-15 JCB, 5-50 tractor आणि आमच्या शेतकऱ्यांना फुकट माती देत होते ते, म्हणजे कोणी पण माती घेऊन जा, अशी खोली करून दिली त्यांनी 10 फुटाची, म्हणजे 20 फूट खोली झाली. आणि परत त्याच्यावर सरकारने आम्हाला 10 फुटाचं बांधकाम करून दिलं आहे, म्हणजे आणि सेम लोणावळ्याचं भुशी डॅम बनवलं आहे. म्हणजे त्यांनी ही मेहरबानी कोणाची, त्या फडके कंपनीची. आणि मग त्यांनी ती पाण्याची उपलब्धता करून दिली आणि तो उरलेला घाट फोडायला घेतलेला आहे. आता घाट फोडत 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 ते वरून खाली चाललेत आणि जिथपर्यंत गुन्हानी फोडला होता ना तिथपर्यंत आल्यावर त्या काळामध्ये इथं काहीतरी खनिज संपत्ती निघायला लागलेली आहे. मग गव्हर्नमेंट म्हणे आम्ही घेऊ, आम्ही घेऊ, कॉन्ट्रॅक्टर म्हणे मी देणार नाही. वाद सुरू झाला आणि तो घाट फुटायचा आजपर्यंत असाच राहिलेला आहे. तो गोनानी फोडलाय म्हणून त्याचं नाव गोनाघाट आहे, हा नानानी फोडलाय म्हणून याचं नाव नाना घाट आहे, किंवा नाणं टाकायचं म्हणून याचं नाव नाना घाट आहे, किंवा नागनिका राणी म्हणून याचं नाव नाना घाट आहे. आणि मग सातवाहनांचं राज्य संपत आलेलं आहे. सातवाहन राजा वयोवृद्ध झाल्यामुळे तो संपलेला आहे. मग नागनिका राणीने आपल्या 3 मुलांसह काही दिवस राज्य करायला सुरुवात केलेली आहे. ती राज्य करत असताना तिला कोणतरी तुमच्यासारखे गुरु भेटलेत आणि सांगितलं, बाबा तुझ्या नवऱ्याने एवढं धन कमवलं, पोत्याने नाही, किलोनी नाही, रांजणाने तरी म्हणे तुझा नवरा फुकटच गेला. आपण एखाद्या माणसाला सहज म्हणून जातो, काकाने भरपूर इस्टेट कमवली होती पण तिचा काय उपयोग झाला नाही, तसं तुझ्या नवऱ्याने भरपूर कमवलं पण त्याचं नाव गाव कोणी घेणार नाही ना. त्यासाठी तू काहीतरी यज्ञ याग दान धर्म काहीतरी कर, म्हणजे कमीत कमी तुझं नाव तरी निघेल ना. मग त्या नागनिका राणीनं किती यज्ञ केले, किती दानधर्म केला, हे सगळं तिनं नवऱ्याच्या पाठीमागं केलं. आणि आता तुम्ही खाली उतरून गेल्यावर तिथं गुफा आहे, त्या गुफेमध्ये ब्राह्मी लिपीमध्ये तिनं लिहून ठेवलेलं आहे. आता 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 आम्हाला काय ती ब्राह्मी लिपी वाचता येत नाही, मी काय प्रशिक्षण मला गाईड नाही, पण आमचे वाडवडील सांगायचे, आजोबा सांगायचे, पंजोबा सांगायचे, म्हणून मी ते सांगतो. आता पहिल्या एक दोन ओळी लिहिल्या तिच्या त्या देवादिकांची नावं तिने लिहिल्यात. आपण काय लिखाण करत असताना आपण पहिले श्री गणेश आहे तरी म्हणतोच ना कमीत कमी, तसं तिनं ते नावं लिहिलेत. आणि खाली तिसऱ्या ओळीपासून तिने किती यज्ञ केलेत. आता 18 यज्ञ केल्याची नोंद लिहिलेली तिनं, 18 यज्ञ, त्यापैकी अश्वमेघ यज्ञ तिने 3 केलेत. अश्वमेघ यज्ञ एकदा करायचा म्हणजे काय करावं लागतंय, जग जिंकावं लागत आहे. अश्वमेघ यज्ञ एकदा करायचा म्हणजे जग जिंकावं लागतं. असे 3 वेळा तिने अश्वमेघ यज्ञ केलेत, अधिक 15 यज्ञ, असे 18 यज्ञ केल्याची नोंद आहे. आणि मग किती हातीदान, घोडेदान, गाईदान, वस्त्रदान, सोनं नाणं, पैसा अडका किती दान केला, हे सगळं तिनं नवऱ्याच्या पाठीमागे केलं आणि ब्राह्मी लिपीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि मग ती पण वयोवृद्ध झाली होती, ती पण संपलेली. मग त्या 3 मुलांनी काही दिवस राज्य केलेलं आहे. ते मुलांनी काय केलं आहे, जसे आपले आई वडील गेल्यावर आपण त्याच्या मूर्ती वगैरे फोटो वगैरे काढून ठेवतो, तसे त्या 3 मुलांनी तिथं 3 मूर्ती कोरून ठेवलेल्या होत्या. पण मूर्ती आज आपल्याला तिथे बघायला, तसे 8 मूर्तीची नोंद आहे तिथे, पण आपल्याला 3 मूर्ती ह्या अगदी दिसायला आहे, आत्ता आहेत. कोण होत्या त्या 3 मूर्ती? तर शिमुक राजा होता. शिमुक राजा म्हणजे नागनिका राणीचा सासरा होता, सातकर्णी बाप होता आणि सातवाहन राजाचा संस्थापक होता. त्याचे पहिले पाय दिसतील तुम्हाला, कारण मूर्ती आज नाहीत. मूर्ती तोडणारे राजा आपल्याकडे काही दिवसापूर्वी होऊन गेल्यामुळं आज आपल्याला मूर्ती तिथे बघायला नाही. मूर्तीचे पाय आहेत आणि वरती नाव आहे शिमुक राजा. दुसरे पाय दिसतील ते नागनिका राणीचे आहेत, तिसरे पाय दिसतील ते सातकर्णी राजाचे आहेत. अशा त्या मूर्तीचे पाय आज आपल्याला तिथे बघायला आहेत. आणि मग सातवाहनांचं राज्य जवळजवळ त्या 3 मुलांनी जवळजवळ काही दिवस राज्य, 450 वर्ष सातवाहनांचं राज्य होतं. आताच्या राज्यांसारखं नाही, आपल्या 400 400 500 500 वर्ष राज्य करणारे लोक होते त्या काळामध्ये. आणि मग त्यांचं राज्य संपल्यावर मग अनेक राज्य आलेली आहेत, अनेक शाया आलेल्या आहेत, सगळ्या शाया माहिती आहेत आपल्याला, पण इथं एक शाही टिकली नाही. मग ज्याला आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणतो आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरीवर 1630 साली जन्म झालेला आहे. महाराजांना सांगायची काही गरज नव्हती, जवळजवळ आईच्याच पोटात ते शिकलेले होते. मग आता हे गडकिल्ले कसे घ्यायचे, काय कसं करायचं, हे सगळं महाराजांना अवगत होतं. मग जिथं आजही आपण जीवदानला जा, जिथं ही नाणी ठेवायची जागा होती किंवा धन ठेवायची जागा होती, तिथं महाराजांनी आज बोर्ड लिहिलेला आहे धान्य कोठार. आजही आपल्याला तिथे बघायला आहे. मग आता या सगळ्या गडकिल्ल्यांना पूर्ण जाणार. आता इकडे भैरवगड आहे, हरिश्चंद्रगड आहे, नवरा नवरीचा डोंगर आहे, वराड्या डोंगर आहे, दौंड्या डोंगर आहे. दौंड्या डोंगरमध्ये इटलीचं विमान पडलं होतं 7 जुलै 1962ला, 94 लोक त्याच्यावरती खराब झालेत. आजही तिथं विमानाचे अवयवसुद्धा तिथे आपल्याला बघायला मिळतात. एक आश्रमशाळा आहे खटकाळे गाव म्हणून, खटकाळे गावामध्ये एक बेल वाजली जाते आश्रमशाळेची, तो विमानाचा अवयव आहे. एक खांडीची वाडी म्हणून एक जेडपीची शाळा आहे, तिथं पण बेल वाजली जाते, तो विमानाचा अवयव आहे. आणि एक आजी आहे तिथं, 85 वर्षाची आजी आहे.
ती आपण गेलो का तिला माहिती आहे आपल्याला गिऱ्हाईक आला होता, पण ती लगेच आता विमानाचा पत्रा घेऊन येते आपल्याजवळ 1.5 फुटाची काठी घेऊन, आणि हे बघा असं तसं ते विमानाची सगळी माहिती, सगळी स्टोरी सांगते, कसं पडलं, काय झालं, किती माणसं मेली, सगळं ती स्टोरी सांगते. असा तो दौंड्या डोंगर आहे. पुढे हनुमानगड आहे, निमगरगड आहे, पुढे हडसरगड आहे, पुढे माणिकडोहाचं बिबट्या केंद्र आहे, पुढे लेण्याद्री वझर करून शिवाई देवीला असं आपल्याला जायला असा हा 42 किलोमीटरचा मार्ग आहे. आता आपण जीवधनकडे येऊ. जीवधनवर महाराजांचं चांगलं लक्ष होतं, कारण कल्याणला जाण्याचा एकमेव मार्ग त्या काळामध्ये एवढाच होता. आणि जिवाई आणि शिवाई दोघ्या बहिणी होत्या. शिवनेरीवर शिवाई आणि जीवधनवर जिवाई देवी होती. ज्या टायमाला इथं कल्याण लुटायचं होतं त्या टायमाला इथूनच आपले मावळे गेले, इथूनच आपले मावळे गेले आणि इकडे कल्याण लुटलं. कल्याण लुटून काय आणलं होतं? सोनं नाणं पैसा अडका चांदी काय आणलं असेल ते एक लिरीस आणली होती आपल्या मावळ्यांनी महाराजांना दाखवायला. म्हणजे महाराज तुमच्यासाठी आम्ही एक वस्तू आणली, तिचा आपण स्वीकार करा. आपला राजा तसला होता का? नाही. आपला राजा स्त्रीचा आदर करणारा राजा होता, धर्माचं पालन करणारा राजा होता. आणि मग त्या स्त्रीकडे पाहून त्यांनी काय उद्गार काढले असतील तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. मग तिचा आदर सत्कार केला आणि तिला कल्याणला पाठवून दिली. ती कल्याणच्या सुभेदाराची सून होती. तिकडे त्यांना कळलं होतं आपली एक मुलगी शिवाजीराजाच्या माणसाने पळवून नेली, पण म्हणले घाबरू नका, तो राजा तसला नाही, आपली मुलगी सुरक्षित आणून देईल. आणि खरोखरच महाराजांनी तिला परत पाठवलेली आहे. आता इकडे सुरत लुटायची होती. सुरत लुटायला सगळे आपले महाराज होते, जीवा माला शिवा काशी अनेक मावळा होता. एक एक आपला असा एक एक मावळा असा होता का 500-500 माणसं मारणारा एक एक मावळा होता. दीड दीड मनाचे बोजे घेऊन गडकिल्ले चढणारा मावळा होता. आणि मग हे सगळे मावळे कुठे गेले? सुरत लुटायला. सुरत लुटून काय आणलं होतं? सोनं नाणं पैसा अडका चांदी काय आणलं असेल ते, आणि माणिक मोती आणले होते. ते तीन मार्गाने पळवले. तीन मार्गाने का पळवलं? तेव्हा हे पकडलं तर हे राहील, हे पकडलं तर हे राहील, म्हणून तिकडं लोहगड आहे. लोहगडच्या बाजूला लोहदरी होती, लोणावळ्याच्या बाजूकडं, ते अजूनही सापडत नाही. ते त्या टायमाला लपवले, ते अजूनही त्याचा शोध चालू आहे. लोहगडच्या बाजूकडे जे लपवलंय ना ते अजून त्याचा शोध चालू आहे, सापडलं नाही. काही तिकडून पळवलं. इकडं कांचन बारीचा घाट झालाय तयार, ती चोरदरी म्हणून घाट होता तिकडे, काही तिकडून पळवलं. आणि नाणे घाटाने आणले ते माणिक मोती आणले होते. आता हे लाख लाख मोलाची माणिक मोती लपवायची कुठं, ठेवायची कुठं? जुन्नरच्या अलीकडे 5 किलोमीटरवर भयानक अशी एक पाण्याची खोलदरी असायची. ते माणिक मोती आणून त्या पाण्याच्या डोहात लपवले. त्याचा काय झाला? माणिक डोह झाला. माणिक डोहाचं माणिक डोह गाव झालं ना, आज बघतो माणिक डोह धरण, त्याला नाव का पडलं असेल तिथं महाराजांनी माणिक मोती लपवले होते. महाराष्ट्रातली सगळी धरणं जून जुलैला पूर्ण भरली जातात. माणिक डोह धरण 1982ला झालंय, अजून पूर्ण भरलं नाही आणि भरतच नाही. 4 मावळातलं पाणी, 4 खोट्यातलं पाणी जातंय. तो तो पाऊस पडतो आमच्याकडे 4 महिने, पण माणिक डोह धरण अजून भरलं नाही. त्याला असं का नाव दिलं असेल तर महाराजांनी माणिक मोती लपवले ते. असा हा जीवधनगड आहे. जीवधनगड करून गेला का तुम्हाला पुरातन कुकडेश्वर मंदिर आहे, शंभूचा डोंगर आहे, प्रसन्नगड आहे, आंबा अंबालिकाचा पर्वत आहे, भुतलेलीचा पर्वत आहे, वेडी वाकडी वळणाचा एक पर्वत आहे, आणि नारायणगड करून तुम्हाला असं जुन्नरला जाण्याला हा 30 किलोमीटरचा मार्ग, हा 42 किलोमीटरचा मार्ग आहे. असा हा नाना घाटाची, गुना घाटाची आणि असणाऱ्या गड किल्ल्यांची मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. आता एक दंतकथा म्हणून असं म्हणलं जातं आमचे वाडवडील सांगायचे का नानानी एक घाट फोडला आणि गुणानी एक घाट फोडला. आता आम्हाला प्रश्न विचारणारे काही विचारतात, याला नानाचा अंगठा का म्हणतात? तर मग म्हणे नानाची 4 बोटं म्हणे तुटली होती घाट फोडता फोडता किंवा करता करता, नानाचा शिल्लक काय राहिला होता? अंगठा. मग एक नानानी गुणानी एक घाट फोडला, नानानी एक घाट फोडला आणि मधला जो भाग राहिला त्याला नाण्याचा अंगठ्याचा आकार दिलेला आहे, नानाचा अंगठा म्हणून संबोधला जातो. अशी ही नाना गुणा घाटाची आणि असणाऱ्या गडकिल्ल्यांची मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. आता जीवधनवर गेल्यावर आपल्याला काय आहे, तिथं एक आपल्या मोगलांनी सगळे आपले हे तोडलेत का नाही, मंदिरं तोडलेत, घाट फोडलेत, देवांचे तोंड तोडलेत. आता वरती जिवाई देवीचं तोंड नाकतोंड तोडलेलं आहे तिथं. आणि कल्याण दरवाजा आहे, तो कल्याण दरवाजा पूर्णपणे मोगलांनी बंद केलेला होता. घरावडाले दगडं लुटून त्याच्यामध्ये तो पूर्ण बंद केलेला होता. पण आपल्या एक महाराष्ट्राचा सह्याद्री प्रतिष्ठान म्हणून ग्रुप आहे, सह्याद्री प्रतिष्ठान ग्रुप आहे, त्या मुलांनी गेल्या वर्षी सर इतके कष्ट घेतले, 1,500, 500, 1000 पोरं जर शनिवारी रविवारी यायची आणि त्या दगडाचे तुकडे तुकडे करून जवळजवळ 10 ट्रक दगडं त्यांनी वरती काढून ठेवलेत. आणि पूर्णपणे गेल्या 12 जानेवारीला इतका मोठा कार्यक्रम केला, 1,500 लोकांचं जेवण केलं होतं आणि 2,16,000चा दरवाजा नेऊन बसवला आहे. आता हे ऐतिहासिक पौराणिक माहिती तुम्हाला कोणी वाचून सांगेल, कोणी पाठ करून सांगेल, पण त्या मुलांचं कौतुक करणं हे एक महत्त्वाचं आहे. हा सह्याद्री महाराष्ट्राचा आपल्या सह्याद्री प्रतिष्ठान ग्रुप आहे, त्या मुलांचं मी वेळोवेळी कौतुक करतो. आणि मला पण मला आता फोन येतात, बाबा तुम्ही कुठे आहेत, कसे तुम्ही लय आमचं कौतुक करता. अरे म्हणलं तुम्ही माझ्यासमोर कामं केलीत ती, म्हणजे आम्ही महाराष्ट्रातली सगळीकडे संवर्धनाची कामं करतो, पण आम्हाला कोणी चांगलं म्हणलं नाही किंवा आम्हाला कोणी बरं वाईट म्हणलं नाही, आणि तुम्ही एवढी आमची वाहवा करताय. अरे म्हणलं मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेले म्हणून तुमची वाहवा करतोय मी. अशी ही नाना गुन्हा घाटाची आणि असणाऱ्या गडकिल्ल्यांची मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. इथं फक्त आपल्याला जुन्नरला आल्यावर एवढं बघायला भेटतंय. जुन्नरला आल्यावर आपल्याला काय बघायला भेटतंय, 10-12 गडकिल्ले तिथे, 8-10 धरणं आहेत, मंदिर आहेत, लेणी आहेत, हे सगळं जुन्नरला आले बघायला भेटतं. तुम्ही कुठल्या जिल्ह्यात जा, कुठल्या तालुक्यात जा, तुम्हाला एखादा गडकिल्ला बघायला मिळेल, एखादं धरण बघायला मिळेल, एखादं मंदिर बघायला मिळेल. पण जुन्नरला आल्यावर तुम्हाला हे सगळं बघायला भेटतंय, गडकिल्ले बघायला भेटतात, मंदिर हे ते, आणि जे काही जगामध्ये काय चाललंय, जगामध्ये काय चाललंय, त्याचं मग आपल्यावर संकट कधी येणार आहे किंवा त्याचं निवारण कसं करायचं आहे, ही दुर्बीणसुद्धा आमच्याच जुन्नर तालुक्यामध्ये आहे. असा हा सुजलम सुफलम जुन्नर तालुका. आणि तुम्ही आलात आमच्या जुन्नर तालुक्याला भेट दिला, नाणेघाटामध्ये आलाय, तुमचं सगळ्यांचं परत सरचे स्वागत करतो, अभिनंदन करतो. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर
जय शिवराय, जय, जय, महादेव, महादेव. धन्यवाद डाके बाबा. तर मित्रांनो, नाणे घाटामध्ये दरवर्षी हजारो पर्यटक येत असतात. तर आज आपण खरा इतिहास इथला जाणून घेतलेला आहे. तुम्ही जर या ठिकाणी आलात तर डाकेबाबांनी जी स्थळं सुचवलेली आहेत त्या ठिकाणी एकदा भेट द्या. मला एक मनापासून जय घोष करावा वाटतोय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी.